नमस्कार, आपण पाहत आहात संपादक बळीराम बोडके सह प्रतिनिधी हिरकणी भोसले यांचा लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पहा पुढील बातम्या. किल्ल्यांना युनेस्कोचा जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासाठी शिष्टमंडळ पॅरिसला रवाना. लोक महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या नेतृत्वाखाली चार सदस्यांचं एक शिष्टमंडळ आज पॅरिसला रवाना झाले. राज्य सरकारनं मराठा लष्करी भूप्रदेश या संकल्पनेअंतर्गत राज्य शासनानं पाठवलेला प्रस्ताव पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी युनेस्कोकडे सादरीकरणासाठी पाठवला आहे. त्यानुसार शेलार यांच्यासह चार सदस्यीय शिष्टमंडळ फ्रान्ससाठी रवाना झालं आहे. या किल्ल्यांमध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, सुवर्णदुर्ग, विजयदुर्ग, खांदेरी किल्ला आणि तामिळनाडूतील जिंजी किल्ला यांचा समावेश आहे. 12 किल्ल्यांना युनेस्कोच्या जागतिक वारसा दर्जा मिळवण्यासाठी सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार येत्या 26 फेब्रुवारीपर्यंतच्या या दौऱ्यादरम्यान या किल्ल्यांना जागतिक वारसा दर्जा मिळविण्यासाठी आवश्यक तांत्रिक आणि राजनैतिक सादरीकरण करण्यात येईल. आपण पाहत लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझाचा रिपोर्ट. पुढील बातम्यासाठी चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.